सध्या निलंगा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून प्रचाराचा धुराळा उडायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक उमेदवार, प्रत्येक पक्षाचे उमेदवार प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत जाऊन मत मागताना दिसत आहेत. मात्र आतापर्यंत निलंगा शहराचा विकास झालाय का? काय आहेत निलंगेकरांचे प्रश्न? काय आहेत निलंग्यात समस्या आणि उमेदवारांचं नेमकं काय आहे व्हिजन? पाहूया फक्त एकमत डिजिटलवर.
नमस्कार, मी अजित नायकवडे, शहराध्यक्ष काँग्रेस कमिटी निलंगा आणि पॅनल प्रमुख आहे नगरपालिका दोन हजार पंचवीस आणि प्रभाग एकचा उमेदवार आहे. सर, आपण म्हणल्याप्रमाणे आता निलंगा शहरात गेले दहा वर्षात पाच वर्ष भाजपची सत्ता होती आणि चार वर्ष प्रशासक होतं. भाजप भाजपशासित राज्यात राज्य असल्यामुळं प्रशासकही भाजपचंच होतं. तर गेल्या दहा वर्षात जो विकास निलंगा शहराचा व्हायला पाहिजे होता तो विकास काहीच झालेला नाही. आज परिस्थिती एकंदरीत जर बघितली तर निलंगा शहरात सर्वात म्हणजे सर्वात मोठा प्रॉब्लेम कचऱ्याचा आहे, नालीचा आहे. त्या कचरा किंवा नालीत जे घाणीचं साम्राज्य आहे त्याच्या त्या दूषित ह्याच्यामुळं आरोग्याला धोका आहे. आणि दुसरी गोष्ट, आज काल दोन दिवसापूर्वी बँक कॉलनीचा जो रस्ता होता तो बँक कॉलनीचा रस्ता गेले पाच वर्ष झालं खराब झालेला होता. तर ह्या प्रशासनानं किंवा भाजपच्या सरकारनं तो रस्ता काल परवा दिवशी दुरुस्तीला काढला, म्हणजे दुरुस्ती करायचं त्याचा घाट घातला, पण तिथं पाण्याचा जे दुरुस्ती करण्या अगोदर तिथं रस्ता क्लीन केला जातो किंवा तिथं पाणी येऊ नये, धूळ राहू नये, पण ते काहीच न करता त्यांनी करायला म्हणजे रस्ता दुरुस्त करण्यासाठी मशिनरी आणली होती. पण योगायोगानं तो माझ्याच प्रभागात येतो. मग मी तिथं आमचे जिल्हाध्यक्ष अभयजी सोळंके साहेब यांना घेऊन गेलो आणि ती परिस्थिती आम्ही पूर्ण जनतेला दाखवली, प्रशासनाला दाखवल्यावर प्रशासनाचे अधिकारी आले आणि त्यांनी ती परिस्थिती बघून काम थांबवून व्यवस्थित केल्या, पाणी वगैरे बंद केल्याशिवाय करू नका म्हणून इन्स्ट्रक्शन दिले. तर एकंदरीत जर बघितलं तर निलंग्यात एम एम I D सीची जी निर्मिती झाली आदरणीय आमचे नेते डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबाच्या कार्यकाळात झालेली, त्यावेळेस बऱ्यापैकी एम I D सीत उद्योग होते. पण कालांतरानं भाजपची सत्ता आल्यानंतर तिथं एम I D C जो जेवढा विकास व्हायला पाहिजे होता तो पुन्हा झालेला नाही. त्यामुळं त्यामुळं आज एम I D सीची अवस्था खूप बिकट आहे. आणि नंतर आ आज जी परिस्थिती आहे निलंग्यात की कचरा असेल किंवा आता आता पाण्याचं सांगतो, सात दिवसाला पाणी सुटत होतं सर, पण आता हे इलेक्शन आल्यामुळं या भाज भाजप सरकार किंवा या नगरपालिकेनं प्रत्येक दोन दिवसाला पाणी सोडते. म्हणजे इलेक्शन आल्यानंतर हे लोक जागे झाले, पण गेल्या पाच वर्षात दहा वर्षात जो विकास व्हायला पाहिजे शहराचा तो काहीही झालेला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता म्हणजे प्रभाग एकमध्ये अडत लाईनचा रस्ता आहे. आज सकाळी त्यांनी काम चालू केले तिथं खड्डे भरायचं, पण गेले आठ वर्ष झालं रोड झालेला होता तिथं. आठ वर्षात तो रोड सहा महिन्यातच खराब झाला होता. त्या सहा महिन्यापासून गेल्या साडेसात वर्षापर्यंत त्या रोडची दुरावस्था होती. आणि आता निवडणूक आली किंवा निवडणूक निवडणूक आल्यामुळं तिथं खड्डे भरायचं काम चालू आहे. म्हणजे लोकाला पूर्ण बेड्यात काढायचं काम भाजप सरकार करत आहे. कारण निवडणूक आल्यानंतरच कामाला सुरुवात. आता दुरावस्था आमच्या प्रभागातली एवढी आहे, कारण मी दोन हजार सोळाला सुद्धा तिथून निवडणूक लढी लढवलेली होती, तिथं माझा पराभव झालेला होता. मी पुन्हा एकदा त्याच्यात त्याच प्रभागात मी यावेळेस लढतोय. मी ज्यावेळेस दोन हजार सोळाला थांबलेलो होतो त्यावेळेस जशी नाल्याची रस्त्याची अवस्था होती तशीच आज रोजी अवस्था आहे. त्यामुळं काहीही विकास प्रभागात झालेला नाही आणि शहरात सुद्धा काही विकास, जे विकास म्हणतंय भाजप, विकास नाही, शहरात भकास भाजप भाजपनं केलेला आहे.
शहर जस ज्या पद्धतीनं वाढते तशी ट्रॅफिक देखील या शहराची वाढते. वाहतुकीची समस्या मोठी या ठिकाणी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. शहरामध्ये पुरातन काळातलं निळकंठेश्वर मंदिर आहे, त्या ठिकाणची जर परिस्थिती पाहायला गेली तर अगदी बिकट परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये गेल्या सरकारनं काय केलं आणि येत्या तुमच्या काळामध्ये तुम्ही काय करण्याचा मानस ठेवणार आहात?
गेले दहा वर्ष झालं भाजपची सत्ता असल्यामुळं ट्रॅफिकची समस्या आपण म्हणता सर तर शंभर टक्के ट्रॅफिकची समस्या आहे. त्यां त्यांनी जो ट्रॅफिकचा जो विषय होता तो त्यांनी म्हणजे ह्या दहा वर्षात त्यांनी अपयशी झालेले आहेत तो विषय सोडविण्यासाठी. पण आमची एक संकल्पना आहे, काँग्रेस पक्षाची जर नगरपालिका आली, आमची सत्ता जर आली तर पार्किंग झोन एका प्रकारे आम्ही बेल्ट मारून किंवा मार्किंग करून पार्किंग झोन कंपल्सरी करणार आहोत. त्यामुळं ना कुणा म्हणजे कुणा जनतेला त्रास होणे, व्यवस्थित सगळ्या गोष्टी म्हणजे व्यवस्थित वाहनाची वाहनं आपल्या पार्किंगमध्येच लावले जावे, त्यामुळं आम्ही पार्किंग झोन निर्माण करणार आहोत.
शहरामध्ये जर पाहायला गेलं तर शौचालयाची किंवा मुतारींची जी संख्या आहे ती अगदी तुटक आहे. त्यामुळे उघड्यावर शौचालय करण्याचं करणाऱ्याचं प्रमाण खूप अधिक वाढलेलं आहे. तो एक मोठा भाग आहे. त्यामुळं उघड्यावर शौचालय बसणाऱ्या लोकांवरती काय प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे किंवा तुमच्या दृष्टिकोनातून काय विजन असणार आहे? शहरामध्ये प्रामुख्याने ती मोठी समस्या बळावते.
निश्चित सर, हे खूप म्हणजे खूप सेन्सिटिव्ह विषय आपण बोललात. शहरात लघुशंकेसाठी किंवा शौचालयासाठी जागा पहिलं काँग्रेसच्या काळात आम्ही ज्या ज्या ठिकाणी अवेलेबल होत्या त्या ठिकाणी केलेल्या होत्या, पण त्यानंतर भाजपची सत्ता आल्यानंतर त्या ठिकाणी जी शौचालय आहेत किंवा जी लघुशंकेसाठी केलेले आहेत तिथं व्यवस्थित सगळ्या गोष्टी न केल्यामुळं आज ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. एक आमची संकल्पना आहे, जर काँग्रेसची सत्ता आली तर फर्स्ट प्रायोरिटी सर्वसामान्य लोकांसाठी शौचालय हे योग्य म्हणजे योग्य ठिकाणी आणि त्याचा नाहक त्रास कुणाला होऊ नये अशा ठिकाणी आम्ही शौचालय बांधण्याची आणि लंग लघुशंकेसाठी लघुशंका हे करण्याचं आमचं नियोजन आहे.
शहरामध्ये जर पाहायला गेलं तर बालोद्यान नाही किंवा वृद्धांना विरंगुळा केंद्र नाही, विरंगुळा व्हावा असं एखादं उद्यान नाही आहे किंवा क्रीडांगणाची व्यवस्था नाही आहे. अशा पद्धतीमध्ये तुमचं काय विजन असणार आहे येत्या काळात?
निश्चित सर, एक अटल वॉक म्हणून एक निर्माण झालेला आहे, त्या धर्तीवर आम्ही अजून एक दोन विरंगुळा केंद्र आमची संकल्पना आहे, पण ती संकल्पना सत्ता आल्यानंतर आम्ही राबवणार आहोत. <coughs> सत्ता आल्यानंतर राबवणार आहोत. दोन विरंगुळा केंद्र निश्चित आम्ही योग्य ठिकाणी जे ओपन स्पेस आहेत नगरपालिकेचे, सध्या त्या ओपन स्पेसमध्ये कंपाऊंड वगैरे काँग्रेसच्या काळातच ओपन स्पेस ताब्यात घेऊन घेतलेले आहेत आणि उर्वरित ही ओपन स्पेस ताब्यात घेऊन तिथे विरंगुळा केंद्र आणि बाकीच्या क्रीडांगण ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार आहोत.
तसं पाहायला गेलं तर शहर हे निलंगा शहर जे आहे त्या शहरामध्ये आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून येणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. ते लोक बाजारासाठी किंवा इतर कामासाठी काही माल घेऊन येतात, शेतमाल घेऊन येतात विक्रीसाठी. काही जण शहरामध्ये इतरत्र फिरत असतात, खेड्याहून येणारे लोक. मात्र त्यांना कुठं बसण्याचं ठिकाण नाही आहे किंवा ते उघड्यावर बसून कुठंतरी बसस्टँडमध्ये किंवा इकडे तिकडे बसून आपला डबा खातात. अशा लोकांसाठी एखादं केंद्र या ठिकाणी उभारण्याचा मानस.
हां सर, जे खेड्या खेड्यातून जो शेतकरी येतो आणि खेड्यातून जे लोक येतात, कारण शेतक तो प्रभाग माझ्याच प्रभागात मार्केट यार्ड आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती माझ्याच प्रभागात आहे. आज परिस्थिती अशी आहे तिथली, आपण जाऊन बघितलात तर की एकही सिंगल रोड नाही तिथं. रोडची एवढी दुरावस्था आहे. पहि पहिल्यांदा माझं एक विजन आहे प्रभागाच्या बाबतीत की पहिल्यांदा जर काय निर्माण करायचं तर त्या मार्केट यार्डमध्ये आणि प्रभागातले रस्ते पहिले कंप्लीट करून घ्यायचे. आणि ना नालीचं जे प्रोव्हिजन आहे, बऱ्याच ठिकाणी नाल्या तुंबलेल्या आहेत, बऱ्याच ठिकाणी पाणी जात नाही, नाल्याचं प्रोव्हिजन करून घ्यायचं. आणि तिसरं माझं संकल्पना अशी आहे की माझ्या प्रभागात जे मार्केट यार्ड आहे तिथं एक शेतकऱ्यांसाठी सुविधा केंद्र म्हणजे आरामदायी केंद्र स्था काढायची माझी एक संकल्पना आहे. आणि तिसरी गोष्ट आहे की सर्वात महत्त्वाचं सर, इथं आपले माजी सैनिक लोक खूप आहेत निलंगा शहरात. बऱ्याच वेळेस माजी सैनिकाच्या मागण्या आल्या की आम्हाला म्हणजे ज आम्हाला आमच्या कार्यालयासाठी जागा नाही. सर्वात पहिलं मी जर निवडून आल्यानंतर पहिलं माजी सैनिकाचा सैनिकासाठी एक ऑफिस किंवा त्यांना एक केंद्र त्यांच्या ह्याच्यासाठी माजी सैनिकासाठी काढायचं हे माझा सर्वात पहिला संकल्प असेल.
आता मतदारांना काय आव्हान असणार आहे? शेवटचा प्रश्न.
मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे, गेल्या दहा वर्षात आपण भाजपचा सत्ता बघितलेली आहे. ह्या दहा वर्षात जे भाजप सरकारनं शहरात बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे आपण जनतेनं. माझी जनतेनं एवढीच विनंती आहे की कोणत्याही भूलथापाला किंवा कोणत्या पैशाच्या आमिषाला बळी पडू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, कोणत्या धार्मिक तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतील त्या धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या शक्तीपासून दूर राहावा. आणि आमचे नगराध्यक्षाचे पदाचे उमेदवार हमीदभाई शेख आणि नगरसेवकाचे तेवीस नगरसेवक, मी पॅनल प्रमुख या नात्यानं व निलंगा शहराचा शहराध्यक्ष या नात्यानं सर्व जनतेंना विनंती करतो की काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मतानं निवडून द्यावं.
Thanks for watching Ekmat Digital.